पत्नीवर गोळ्या झाडून खून करणारा आरोपी पोलीस कर्मचारी मध्यरात्री ताब्यात. पोलीस ठाण्याच्या शस्त्रागारातून आणले होते पिस्टल. हिंगोली शहरातील प्रगतीनगर भागात सासूरवाडीत येऊन पत्नीवर गोळ्या झाडून खून करणाऱ्या आरोपी पोलीस कर्मचाऱ्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवारी दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी मध्यरात्री कारवाडी शिवारातून ताब्यात घेतले. घरगुती वादातून त्याने हा प्रकार केला असून त्यासाठी पोलीस ठाण्याच्या शस्त्रागारातून त्याने पिस्टल आणल्याचेही प्राथमिक चौकशीमध्ये स्पष्ट झाले आहे. वसमत शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस कर्मचारी विलास मुकाडे याचा त्याची पत्नी मयुरीसोबत घरगुती वाद होता. यातून त्यांच्यात मागील काही दिवसांपासून भांडणे होऊ लागली. त्यामुळे मयुरी ह्या दोन दिवसापूर्वी माहेरी हिंगोली येथे राहण्यासाठी आली होती. बुधवारी दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी दिवसभर दोघांमध्ये मोबाईलवरून संभाषण झाले. यामध्ये विलास याने घटस्फोट देण्याची मागणी केली होती. त्यावरूनही वादाला तोंड फुटले होते. त्यानंतर रात्री विलास याने शस्त्रागारातून नऊ एम एमचे पिस्टल व काडतूस घेऊन हिंगोलीच्या प्रगतीनगरात सासूरवाडीला आला. त्या ठिकाणीही वाद झाल्यानंतर त्याने मागचा पुढचा विचार न करता पत्नीचा खून केला, तर सासू वंदना धनवे, मेहुणा योगेश व मुलावर गोळ्या झाडल्या. या घटनेमध्ये त्याने सहा गोळ्या झाडल्याचे प्राथमिक तपासामध्ये स्पष्ट झाले आहे. दरम्यान या घटनेनंतर फरार झालेल्या विलासच्या शोधासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी गुन्हे शाखेचे पथक रवाना केले. पोलीस निरीक्षक विकास पाटील, शामराव डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, उपनिरीक्षक विक्रम विठुबोने यांच्या पथकाने मध्यरात्री कारवाडी शिवाराचा परिसर पिंजून काढला. यावेळी शेतातून जाताना त्यास ताब्यात घेतले. त्याला हिंगोली ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. दरम्यान या घटनेतील गंभीर जखमी असलेल्या वंदना व योगेश यांची प्रकृती अद्यापही गंभीरच असल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यांच्यावर आज सकाळी नांदेड येथे शस्त्रक्रिया केली जात असल्याचेही पोलिसांनी सांगितले आहे.